नमस्कार मंडळी, दिवाळी फराळाची सुरुवात करण्याआधी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. व्हिडिओमध्ये 1 किलो आणि 2 किलो भाजणीचे योग्य प्रमाण दिले आहे. परफेक्ट खुसखुशीत चकली भाजणीचे प्रमाण. 1 किलो चकलीचे प्रमाण. क्रमांक 1, तांदूळ अर्धा किलो. 2, चणा डाळ पाव किलो. 3, उडीद डाळ 150 ग्राम. क्रमांक 4, मूग डाळ 50 ग्राम. 5, धने 50 ग्राम. 6, जिरे 20 ग्राम. 7, ओवा 20 ग्राम. टीप 1, हळद टाकू नये, Chakli नरम पडते. 2, गव्हाच्या पिठावर भाजणी दळू नये. 3, चकलीचे मळलेले पीठ गरम आहे तोपर्यंत Chakli पाडून घ्यावी. क्रमांक 4, अगोदर फुल गॅसवर Chakli तेलात सोडावी, नाहीतर Chakli सुटते. 1 किलो भाजणीचे परफेक्ट प्रमाण आहे, Chakli खुसखुशीतच होणार. 2 किलो चकली भाजणीसाठी परफेक्ट भाजणी प्रमाण. क्रमांक 1, तांदूळ 1 किलो, वाटीचं प्रमाण 5 वाटी. 2, चणा डाळ अर्धा किलो 500 ग्राम म्हणजेच 2.5 वाटी. क्रमांक 3, उडीद डाळ 60 ग्राम पाव वाटी. क्रमांक 4, मूग डाळ 200 ग्राम 1.5 वाटी. 5, साबुदाणे 100 ग्राम अर्धी वाटी. 6, पोहे 100 ग्राम सव्वा वाटी. क्रमांक 7, जिरे 25 ग्राम पाव वाटी. धणे 25 ग्राम अर्धी वाटी. ओवा 20 ग्राम 4 चमचे. चकलीसाठी हे योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीने केलेली Chakli 100% खुसखुशीत होणार. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.